करावं लागतं. आणि म्हणून हे करत असताना आयुष्यभर आपण केलेलं काम आणि आयुष्यामध्ये पाहतो की आयुष्य हे खूप छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस का वेड्या लढणे शान आहे. कारण सुख दुःख ही जीवनामध्ये येत असतात आणि आल्यानंतर त्याला सामोरे कशा पद्धतीने जायचं हे आपल्या हातामध्ये असतं. मी प्रशालेचे प्राचार्य म्हणून या ठिकाणी काम पाहत असताना सगळ्यात महत्वाचं की विद्यार्थी केंद्रबिंदू मानून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने होईल हा एकंदरीत उद्देश डोळ्यासमोर ठेवून अगदी प्रशालेची जी काय परंपरा आहे, वर्षानुवर्ष निकालाची परंपरा असेल, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल, या सगळ्याच बाबतीत आपली प्रशाला त्या ठिकाणी आघाडीवरती नेण्याचं काम निश्चित त्या ठिकाणी माझ्या हातून झालेलं आहे. हे करत असताना सगळ्यात महत्वाचं की शिंदे शिक्षण प्रसारक मंडळ यांचं सहकार्य, शिक्रापूर ग्रामस्थ, पालक वर्ग आणि जे काही कर्मचारी वर्ग आहेत आमच्या प्रशालेचे, त्या सर्वांच्या सहकार्यातून मला हे जे काही कामकाज आहे ते कामकाज चांगल्या पद्धतीने पार पाडता आलेलं आहे. कारण हे काम करत असताना टीम वर्क महत्वाचं असतं आणि या सर्वांनी मला चांगल्या पद्धतीची साथ दिली. ती साथ दिल्यामुळे साहजिक मला त्या ठिकाणी प्रशालेचं हे कामकाज उत्तम प्रकारे उत्कृष्टपणे त्या ठिकाणी पार करता आलेलं आहे. हे करत असताना सगळ्यात महत्वाचं की मुख्याध्यापक म्हटलं की त्याची काटेरी खुर्ची त्या ठिकाणी असते. अनेक प्रसंग, त्या प्रसंगाला प्रमुख म्हटलं की मुख्याध्यापक जबाबदार असतो. आणि हे काम करत असताना अगदी 10 वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये मुख्याध्यापक म्हणून काम करत असताना अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रसंग त्या ठिकाणी येऊन त्या प्रसंगाला चांगल्या पद्धतीने समज होऊन त्या प्रसंगातून मार्ग काढून पुढे जाण्याचा प्रयत्न निश्चित केलेला आहे. आणि हे करत असताना सगळ्यात महत्वाचं की माझा उद्देश हाच होता की माझ्या प्रशालेचे विद्यार्थी हे चांगल्या पद्धतीने कसं त्या ठिकाणी संस्कारक्षम बनतील, त्यामध्ये नुसतं शालेय बाबतीतच नव्हे तर एक चांगल्या प्रकारचे संस्कार, चांगल्या प्रकारचे विचार हे घेऊन पुढे कशा पद्धतीने जातील हा एकमेव उद्देश त्या ठिकाणी माझा होता. आणि त्या दृष्टीने मी निश्चित प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. हे प्रयत्न करत असताना सगळ्यात महत्वाचं की वेळोवेळी आलेले जे काही वेगवेगळे प्रसंग आहेत ते प्रसंगाला सामोरे जात असताना मला शिक्रापूर ग्रामस्थांच्या सर्व त्या ठिकाणी पदाधिकारी जे असतील किंवा ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायत सर्व सदस्य असतील, सरपंच असतील, या सर्वांनी, आजी माजी सर्वच, या सर्वांनी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी शिक्रापूर या ठिकाणी काम करत असताना अगदी त्या ठिकाणी मोठी कसरत होत असते पहा. आणि हे होत असताना सगळ्यात महत्वाचं सहकार्य या ठिकाणी मला ग्रामस्थांचं लाभलं आणि त्याच्यामुळेच हा सगळा डोलारा जो आहे तो त्या ठिकाणी सांभाळता आलेला आहे. Vidyadham Prashala Shikrapur म्हटलं की जवळजवळ 2500 विद्यार्थी संख्या आणि या ठिकाणी या सर्व विद्यार्थ्यांचं, या सर्व प्रशालेचं कामकाज पाहत असताना वेगवेगळ्या अडचणी निश्चित येत गेलेल्या आहे. परंतु या अडचणीवरती मात करून त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न निर्माण झाल्यानंतर ते सोडवण्याचं काम निश्चित माझ्या पद्धती या दृष्टीने प्रशालेची जी काही वेगवेगळ्या प्रकारची निकालाची परंपरा आहे ती निकालाची परंपरा चांगल्या पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न निश्चित मी या ठिकाणी केलेला आहे.
Vidyadham Prashala Shikrapur म्हटलं की विविध प्रकारचे केंद्र या ठिकाणी, 10वी 12वीचं केंद्र आहे, 5वी शिष्यवृत्ती आहे, NMS आहे, NPS आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचं केंद्र या ठिकाणी असल्यामुळे सर्व अध्यापक वर्गांना त्या ठिकाणी सामावून घेऊन काम उत्तमपणे करण्याचा प्रयत्न निश्चित या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून ग्रुप लीडर म्हणून मी हे काम करत असताना ह्या अडचणीतून पुढे जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये असणारी जी काही शिस्त असेल किंवा जे संस्कार आहेत ते चांगल्या पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न निश्चित मी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि अशीच परंपरा पुढे भविष्यामध्ये आलेले जे काही मुख्याध्यापक असतील ते निश्चित करतील आणि त्यांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन, म्हणजे मला गेल्या 13 वर्षामध्ये मी जे मुख्याध्यापकाचं काम करत आहे त्यामधून आलेला जो काही अनुभव आहे, अनुभवाची जी गाठोडी आहे ती निश्चित त्याचा उपयोग पुढील येणाऱ्या मुख्याध्यापकांना मी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेल. आपल्या शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे आपली सगळे पदाधिकारी म्हणजे आपले आदर्श व्यक्तिमत्व ते म्हणजे संस्थेचे सन्माननीय सचिव आदरणीय गुरुवर्य नंदकुमार निकम सर यांचं वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन लाभतं. त्याचबरोबर संस्थेचे जे काही पदाधिकारी यांचं देखील आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन त्या ठिकाणी लाभत असतं. आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आणि ग्रामस्थांच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी हा प्रशालेचं कामकाज त्या ठिकाणी करण्यासाठी एक सुलभपणे आपल्याला त्या ठिकाणी मार्ग मिळत असतो. या ठिकाणी जाता जाता मी विद्यार्थ्यांना सांगेल की बाळांनो, तुम्ही खूप अभ्यास करा. अभ्यास केल्यानंतर त्या ठिकाणी निश्चित जिद्द, चिकाटी, इच्छाशक्ती जर आपण ठेवली तर निश्चित आपल्याला यश त्या ठिकाणी धावत आपल्याकडे येत असतं आणि ते तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. चांगल्या प्रकारचे संस्कार आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे, तेही चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेलं आहे. आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर निश्चित आपल्याला आपल्या कुटुंबाचा, त्याचबरोबर प्रशालेचा आणि पर्यायाने गावाचा सन्मान त्या ठिकाणी निश्चित होत असतो. तुम्ही बराच वेळ या ठिकाणी बसलेला आहात, अगदी शांततेत बसलेला आहे, त्यामुळं तुमचं मी प्रशालेच्या वतीने निश्चित कौतुक करतो. पुन्हा एकदा तुम्ही आपला जो काही सन्मान ठेवलेला आहे की आपल्या प्रशालेचे कला अध्यापक कांबळे सर आणि त्यांच्या पत्नी, त्यांचं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे, त्यांना देखील भावी आयुष्यासाठी मी अगदी चांगल्या पद्धतीची शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्ध भरभराटीचं जावं असं परमेश्वर चरणी प्रार्थना या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी शिक्रापूर नगरीचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी बसलेले आहेत, आपले मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर सर्वच म्हणजे व्यासपीठावर बसणारे सर्वच मान्यवर, त्याचबरोबर आमचे कर्मचारी वर्ग यांच्या सहकार्यातून मला या ठिकाणी या सगळ्या गोष्टी पाहता आलेल्या आहेत. आणि त्यामुळं या ठिकाणी माझ्या कामकाजाचं कौतुक देखील तुम्ही सर्वांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चित तुम्हाला मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि मला जे काही भविष्य काळासाठी ज्या काही शुभेच्छा दिलेल्या आहेत, आमचे सपत्नीक आम्ही या ठिकाणी आलेले आहे. हे काम करत असताना सगळ्यात महत्वाचं की आमचे चिरंजीव संकेत हा एक चांगल्या पद्धतीने अगदी त्या ठिकाणी MBA उच्च डिग्री त्या ठिकाणी पास करून त्या ठिकाणी एक चांगल्या नामांकित कंपनीमध्ये आहे. आमची कन्या सायली, तिचे मिस्टर अमोल ज्योतिक हे देखील IT कंपनीमध्ये चांगल्या हुद्द्यावरती त्या ठिकाणी आहे. माझी कन्या सायली ही देखील कॉम्प्युटर इंजिनियर त्या ठिकाणी आहे. सर्व शिक्षणाच्या बाबतीत चांगल्या पद्धतीने त्यांनी ते प्राप्त केलेलं आहे. त्यामुळे मला अभिमान वाटतो की माझ्या कार्याचं जे काही फळ आहे ते फळ निश्चित त्या मुलांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मला मिळालेलं आहे. हे केवळ माझीच मुलं नाही, तर तुम्ही देखील या ठिकाणी बसलेला आहात की आम्ही पालक म्हणून तुमची वर्षभर त्या ठिकाणी काळजी घेत असतो आणि त्यामुळं त्या ठिकाणी तुमच्यासाठी देखील आम्ही भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते टिकवण्याचं काम निश्चित तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी होईल आणि हे निश्चित तुम्ही कराल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आता आपला जो आहे सन्मान या ठिकाणी साजरा केलेला आहे, सोहळा या ठिकाणी केलेला आहे, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं ऋणी आहे. तुम्हाला या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर. आपल्या भावना या ठिकाणी आपण आपल्या मनोगतामधून व्यक्त केल्या. यानंतर कांबळे सरांना विनंती आहे, आपण जाग्यावरच उभं राहावं सपत्नीक. मॅडम पुढे या आणि विद्यार्थ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी. आपल्या भावना आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. धन्यवाद. यानंतर
या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिरीष भाऊ परमेचा, या गावचे प्रथम नागरिक गर्दे साहेब, सरपंच गर्दे साहेब, त्यांचे सर्व पदाधिकारी, जिल्हा परिषदेचे सदस्य रेखाताई मांजर, कुसुमताई मांढरे, रामभाऊजी सासवडे, मांढरेजी, म्हणजे सर्वच पदाधिकाऱ्यांचे नाव मी आता घेत.